2023चा दादासाहेब फाळके पुरस्कार मल्याळम अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते मोहनलाल यांना प्रदान करण्यात आला. हा भारतीय सिनेक्षेत्रातील सर्वोत्कृष्ट सन्मान मानला जातो. त्यांना भारतीय सिनेमातील आजीवन योगदानाबद्दल हा पुरस्कार देण्यात आला आहे. या पुरस्काराचे वितरण 20 सप्टेंबर 2025 रोजी 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात करण्यात आले. हा पुरस्कार राष्ट्रपती यांच्या हस्ते प्रदान झाला. मोहनलाल यांनी मल्याळम, तमिळ, हिंदी, तेलुगू, कन्नड या भाषांमध्ये सुमारे 350हून अधिक चित्रपटांमध्ये काम केले आहे. त्यांचे गाजलेले चित्रपट तन्मात्र, दृश्यम, तळीर कुंबोल हे आहेत. त्यांना 2001मध्ये पद्मश्री पुरस्काराने गौरवण्यात आले. 2019मध्ये पद्मभूषण सन्मान देऊन त्यांना गौरवण्यात आले. त्यांना 9 वेळा केरळ राज्याचा राज्य पुरस्कार मिळाला आहे. तसेच 2 वेळा सर्वोत्कृष्ट अभिनेता राष्ट्रीय पुरस्कारसुद्धा मिळाला आहे. वनप्रस्थम चित्रपटासाठी निर्माता म्हणून सर्वोत्कृष्ट फीचर फिल्म पुरस्कार मिळाला आहे. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करायचे आहे.